नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Jejuri येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा त्वरित स्थलांतरित करून पुतळा पूर्णाकृती बसवण्याबाबत आज प्रमुख चौकातच बौद्ध समाजातील बांधवांनी रास्ता रोको करून घोषणाबाजी केली. रस्ता महामार्ग रुंदीकरणामुळे या अर्धकृती पुतळ्याचे पुनर्वसन करण्यासंबंधी कोणतीही तरतूद न करता पोलीस बळाने अनाधिकाराने पुतळा काढण्यात आला. कोणतीही चर्चा न करता, कोणतीही पुनर्सूचना किंवा पूर्वसूचना न देता पुतळा हलवण्यात आलेला असल्याची तक्रार यावेळी बौद्ध बांधवांनी केली. तसेच या पुतळ्याची जागा त्वरित निश्चित करावी व त्या ठिकाणी पुतळ्याचे त्वरित पुनर्वसन करावे. यावेळी जेजुरी नगर परिषदेसमोर 50 बाय 50 जागा देण्यात यावी व त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली. Bureau report, 7 Star News, Vita.